आ, उठा ना, कवर झोपता? दिवस कुठं आला काही कळत का नाही तुम्हाला?
काय रे?
उठा ना आता, कवर झोपता?
हा उठतो. काय सकाळ सकाळी खडखड लावली रे तू?
कवर झोपता मग?
कर झोपा म्हणजे एवढं दुपार आली का?
मग लोक कामाधंद्याला गेले निघून, आपण झोपा कवर बी.
हा झोपा कवर आहे बी. तो अजून आवरला नाही का? अजून पाणी नाही आपलं काय नाही.
हे काय तापीत ना आता,
हे का ताप येतं का?
तुम्हाला खायला लागत सकाळीच.
हा मग खायला नाही लाग, मग खायसाठी नाही करीत, काय साठी करतो मी रात्रंदिवस काम?
हा दुपारपर्यंत झोपायला लागत का? कामाला जायचे तुम्ही?
हा काय कमायचं आहे? घर कमायचं आहे का?
नाही ना, लोक असेच कमीत येत दुपार परत झोपू झोपू.
हा नाही ना, असंच कमी ते. हा दुपारपर्यंत झोपत मग माझ्या पोरीचं लग्न करून दिलं मी.
हा दिलं ना चांगलं करून, लय गोडवानी करून दिलं.
मग दे. हा लय गोडवानी करून दिलं.
हा दिले
कसं करून दिलं? चांगलं नाही करून दिलं का?
दिली दारू दारू पडायला.
दारूदार पडायला मग दारू कोण पित? पाहू ना.
मग मग नाही पियत कितका बारे पियताना पाहिलं लय.
नाही पित. हा नाही पित जरा. तुला तेवढंच काम आहे, कितकं बारा पेताना पाहिलेलं आहे.
हा गोडवानी घरदार पाहायचं पोरीची, एकूणची एक पोरगी पण दारू आलेली दिली.
हा आणि माणूसच आहे ना का जनावर आहे ते?
हा माणूसाचे
हा माणूस पाहून दिलं का जनावर पाहून दिलं मला सांग ना तू.
माणूस पाहून दिला का जनावर पाहून, पण मग काही गोडवानी पाहायचं, काही चार माणसाला विचारायचं.
अरे मग पुढं आले,
सोयरीक जमायला गेलो ना चार माणसाला विचारत असते, अशी माणसं पाहते.
अरे पहिले चांगले होते ते, नंतर त्यांना सवय लागली ना.
हा दुपारी.
मग आज बरीच सवय लागत असते.
हा उठा इथून, काय तर मग ठोकू राहिले तिथं, सर्व वास येऊ राहिला, खोकला येऊ राहिला माणसाला.
काय झालं? हा वा शिवरायला खोकला येऊ राहिला तू कुठं तोंड बांधून घेतात का मग?
उठा. हा हा घेते बांधून आता स्वयंपाक करताना तोंड बांधून.
हा
आईला लय गणगण झाली. दाजी घरी आहे का नाही काय नू?
आता बस झालं, कवर बसायचं तमकू चोळी.
राम राम दाजी.
हा हो आलो पांढरं.
हा मामा पांढरं म्हणले तुम्ही?
अरे टोपी पांढरी म्हणून म्हणलो मी.
हा
मांडव
अहो बसू द्या ना.
अहो बसू द्या ना.
म्हणजे एवढं कवळ आहे का म्हणे बसू द्या ना.
मग दाजीच्या मांडीवर बसले काय होतं?
मग डायरेक्ट घेऊन बसावं लागतं का मांडव?
काय तर रे हो,
अहो
मोडी असेल मग मांडी.
बसू द्या.
बसू द्या ना माझ्या भावाला, लहान भाऊ आहे मा.
हा बसू द्या ना तुझ्या भावाला. बरं आहे का राव?
हा
फार काळा डावला झाला लहान आहे भाऊ आणि तू सांगेल तोंड भाऊ.
आता ते डवळा झाला काळा झाला तर लहानच आहे आम्हाला.
हा बरं आहे का, लहानच आहे.
मग
कसं काय येणं केलं मग?
चला म्हणलं यावं दाजीला भेटून.
हा बरं ते आठवण आली दाजीची लय दिवसातून. काही आणलं का मग?
काय आणायचं?
काही आणलं असेल तर बा समजा.
काय ला काय द्यायचं
अहो उठ.
मग दाजीला काय लागत असतं?
काय तुम्हाला? काय दाजीला काय लागत ते आम्हीच आणायचं का?
काय लागत मग तुम्हाला? मग तुम्ही घेऊन यायचं ना.
नाही नाही आम्ही नाही आणत.
अहो बरोबर बस झाली आता, उठा साखरे डबा आला.
कोण?
तुम्ही न कोण मग
अन दाजीला काम सांगते होय? नाही नाही मी आणतो ना. कुठं आहे साखरेचा डबा?
हा, घरात मान्यवर आहे तिथे.
हा का, बरं बरं.
हा बस. कस काय येणं केलं का सकाळ लय सकाळ सकाळ?
चला म्हणलं दाजीचं ध्यान आलं म्हणून आलो होतो.
हा
अहो फकी डबा बी घरातच राहिला.
आयशा किती
आता
अहो उठा बरं, आणा बरं.
राहिला.
हा
नाही नाही मी आणतो ना दाजी, बसा, मी आणतो मी आणतो.
ब
काय लयच आज काहीतरी भानगड दिसतं गडे लयच टपू टुपू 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 लहान लेकरावानी काम करतं.
हा
अहो आलाय मा भाऊ, तुम्ही तरी अशी कम बोलाता.
अरे फकी डबा का हळदी डबा आहे तो?
हाय का आयला हाला दे की.
काही घेऊन चालत काही आहे का नाही घेऊन तो भाऊ शान आहे का नाही रे?
अहो पाहिली नसन, पाहिलं नसन तिथं त्यांनी.
हा
हाय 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 हाय.
आहे का? आणा आणा आणा.
हा
हा आता आणलं बघा. तू एक कप चहा फक्त.
हा तू इथे नाही काय.
एक
काय दूर करून दिलं जाळो का चहा करायला?
दूर लय झाला, लावा ना, लय दूर झाला.
अहो मग तुम्ही आणायचा गॅस भरून मग.
ए, बस
पाय बुवा आता गॅस बी गॅस
आणला नाही का भरून?
गॅस कोण नाही आणला?
हा
गॅस आणायचा ना.
कायचा
आणू भरून जाऊ दे, सध्या गॅस लय महाग झालेली.
काय खरं नाही, गॅस पाहिजे होता.
हा
अरे
हा गॅस पाहिजे होता.
मग हे दोरा दररोज
तोच नाही का हजार रुपये दिवस इकडे हजार रुपये सरपण आणून होतो.
काय सरपंच ढपल्या का झाला त्या अशा साऱ्या साऱ्या भारतात गॅस झाली आणि तुम्ही अजून धपल्याच घालीत आहे.
कायच भाऊ यांना काही कळत नाही. हा काहीच कळत नाही यांना.
हा बोला तर लई
हा बोला तर लय.
राघुवानी
मग तोंड माझं आहे, मी काही बोलत.
लई दूर झाला भाऊ.
हा काही बोलता तुम्ही
कशी दररोज ताण काढीत असेल तर काढू.
रोजच भाऊ हे असं हे ताणच मला लवकर लागत खायला.
मग काय तर हा तेवढं सांगायची गरज नाही, तेवढं लई
हा दुपारपर्यंत झोपायला.
सकाळी सकाळी खाल्लं म्हणजे बाकीचे उद्योग पाहता येते, गावात जायचे काही आडीतडे उद्योग करून.
टपकन जमत. हा उद्या का पाहता येते अरे तिकडेच उद्या का बघा
काय मला आडीतडे उद्योग शिव दुसरं काय काम आहे मला?
इथं मा काय चाललं ते नाही पहा ना एखादं.
काय आलं तो
अहो पहा ना माय बाल एखादी पोरगी.
पार काळाचा ढवळा होत आला पाहायचं म्हणे
मग आत
मला काय मस्त सोडिता का?
सवा ऑफिस ना
काय अपेक्षा आहे?
मग.
पाहायचं कुठं तरी तुम्ही हिंडत राहता कुठं बी, पाहायचं असले एखादी तर.
हा बघू ते काय वाटत असं भाजीपाला आहे का बाजारातला?
अहो मग ईशा निशा निघतोच कुठं कवाय ना भेटा त्या.
हा कुठं विषय निघतो?
मग पाहायचं चौकशी करून तुम्ही माणसातच जाता येता ते तरी कुठं हिंडतो.
बघू.
हिंडायला तुम्ही आता मी कुठं जाऊ?
हा
पाहतो ना, पाहतो पाहतो.
काय पहा ना मग आता मी काय तुमची चेष्टा करू राहिलो का?
पाहायची का गरज आहे का पण तुला? का अजून म्हातारा व्हायचंय?
नाही बाद झालं एवढाच एवढाच बाद झाला आता पहा.
हा एक ठिकाणी ठेपा आहे, पण तिचा प्रॉब्लेम सांगतो, तिला ऐकायला येत नाही.
हां काय
पहिलं सांगतो तर पोरगी पाहायला जायला
हम्म. ऐकायला येत नाही मग बोला आपण काही म्हणलं का मग ते असंच का?
कस काय खुणायचं असं असं तसं का?
ऐकूच येत नाही म्हणल्यावर खुणायचं.
हा खुणायचं.
बरं खुणायचं बरं जाऊ द्या, असं नका, काय अडचण त्याला, आता दिवसच तशी पडली त्याला काय.
हम्म. कस कसे पडले दिवस?
एक तर पुरी भेटा ना, हा इकून तिकून तुम्ही मानता म्हणून चला.
हाय, तिला कानानं ऐकू येत नाही.
हां
दुसरं एक सांगत एका डोळ्याने दिसत नाही.
एका डोळ्याने दिसत नाही, ऐकू येत नाही, दिसत नाही एका डोळ्याने.
हा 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 अजून काय तो म्हणणं आहे?
काय आता मग डोकं बंद पडलं याच्या पुढं.
आणि मग पोरगीच लागेल तुला म्हणलो,
जा.
चांगली पहा ना,
चांगली कशी?
ऐकू येणारी दिसणारी म्हणजे काय ऐकू येत नाही ना
मग मला हिंडावं लागेल गावभर. मग
अहो अरे भाऊ जाऊ दे, बरं आहे, भेटू राहिली ना, बरं काय होतं तर.
मग हिंडातच ना तुम्ही, मग पहा ना. पाय भाऊ तो हिशोबाने मग जसं कर तसं कर, मा काय म्हण नाही.
हा बरे घेऊ धरून.
बघू आपण, त्यांना काय मिळाना बैरी असल्यामुळं
हा
हा बरोबर आहे ना.
है की नाही, आणि एक डोळ्यानं आंधळे असल्यामुळं.
हा पहिलं लग्न झालं तिचं तिचं
कोणाचं ते मला नाही सांगता यायचं.
मग चांगला ठेपा घ्या ना.
आपण तो भागून घे, बाकीचं काय पंचायत करतो.
चौक चौकशी करायची ना तुम्ही चांगली.
लग्न झालं का नाही, पोर आहे का नाही, काय काय करायचं?
तसं नाही पण चौकशी करणं आपलं काम आहे, चौकशी करणं काम आहे, चांगलं बघायचं.
हा मी चौकशी नाही, मी आज गावात गेलो करतो चौकशी, सांगतो.
हा
पण मग असं सांगतो भाऊ एक कान.
नाही नाही तेवढी खात्री करून घ्या.
बरं बरं मग कधी बघू आपण. मी कधी आता जावायला वाटलं तर फोन करतो, त्यांना बोलून घेतो.
बघा बघा बरं बरं चालेल चालेल चालेल.
हां चालेल ना? वय गप बोलू.
हा चालेल ना. हा करा फोन.
हा चालेल चालेल. चहा घ्या ना, धरा
चहा.
हा चहा घेतो.
चहा चहा घ्या तुम्ही, घ्या आधी धरा.
थांबा ना, मी फोन करतो ना आता.
मग एका हाताने फोन लावला, एका हाताने चहा प्या.
चांगल्या कामाला काय वेळ.
नाही नाही हे करा, एका लावा फोन कानाला आणि ये नाही ना, चहा घ्या ना, असा घ्या.
हां हॅलो, थांबा, लई पुढं पुढं करतो गाड्या भाऊ मी एक चांगली गुतली का मग असं पुढं पुढं करीत असं.
हा घ्या घ्या. हा हा घ्या.
हॅलो, हा जावई, थोडं अर्जंट काम होतो. हां हा येता ना लवकर? हा जशी लवकरच या. हा या या घरीच आहे.
हा
जमायसारखं दिसतं तो आता जावं.
चला
चला
आहे सकाळ सकाळी कार आणलं भैया बाबांनी.
चालायचंच.
पाहायचं अहो हिंडून फिरून.
हा चालायचं. पोरी पा म्हणे, पोरी पा कवळेच दसा म्याव ना.
हा, काय नारायण?
ओ काय नाना काय करू राहिले?
काय नाही, हे मोटर चालू केली.
हा हा का?
हा, काय नाही. हा.
बरं, काय झालं मोटरीला?
काय नाही, ती फीज गेली ती तेव्हा मग चा पाहिली फिजन.
हा का? अहो या ना इकडं, इकडे या ना.
हा काय काय झालं?
अहो तुम्हाला एक सांगायचंय राव, काय सांगू तुम्हाला, एक गणगण झाली माय माग.
हा. हा, बोल ना.
सासऱ्याच फोन आलता आणि काय म्हणे ल लगेच या म्हणे, पटकन या, आवरून या, लवकर या म्हणे.
बर. हा. बर.
अहो, काहीच कळना मला नेमकं झालंय काय नेमकं.
मग विचारायचं ना काय झालं बुवा.
अहो त्यांनी फोन ठेवून दिला ना लगे, ते म्हणे पट पटकन या म्हणे पाच दहा मिनिटामध्ये.
हा.
आता नेमकं काय बा मला कळणार ते का भांडणं झाले का काय झालंय?
मग काय करायचं आता? हा असं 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 बर.
हा ना, पण आता मी काय म्हणतो, माझ्याकडे सायकल, मग वेळ लागेल हो जायला.
हा हा. बर, जाऊ गाडीवर मग.
अरे मग मग तुला बरोबर हा घेता ना?
बरं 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 चल. हा, मी मोटर बंद करतो.
अ, जाऊ दे ना, राहू दे चालू राव,
नाही नाही, बंद करतो. पाणी पाहायला कोण नाही मग इथं.
जाऊ दे पाहिन राव कोणीतरी पाणी, जाऊ दे ना ना माझ्यासाठी जाऊ दे ते पाणी बिण्याचं काय.
अरे बर हा, चल. बरं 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 चालेल.
चला बरं पटकन, चला चला.
हा. काय माहिती आता काय झालं काय नाही, आपल्याला काय ठाऊक.
हा ना, तुमची गाडी लय गार गार हळू हळू. अरे बाप काय वाजत काय ना नाही हिचं.
काय ब्रेक वाजत.
चला चला लवकर चला बरं. नका. चला चला.
येते ना, येऊ राहिले.
ओ अहो राम राम. राम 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 राम.
राम राम.
अहो, काय झालं काय मामा काय थांबा थांबा, हे चट चटई आणतो, चटई आणतो.
अहो, आधी चटई बिटई, अहो, चटई चटई आण, चटई.
चटई
हा, मग बसायला मग बसू, मग सांगू, हे करू ना.
झालं काय पण नेमकं?
झालं काय नाही, काय नाही गडबड.
बसा.
आधी पाणी बिणी घ्या, चहा घ्या, मग सांगतो तुम्हाला, विषयावर येतो ना.
अहो, तुम्ही काही सांगितलं तर नाही तुम्ही या या म्हणलं म्हणलं नानाला म्हणलं चला बरं तुम्ही, काय झालं
हा, घाई घाई लगेच.
ते
नेमकं?
त्यामुळे यावं लागलं लगेच अर्जंट.
थोडं अर्जंट होतं ना ते, मा मेवना आलेले.
आणि याचं काय अर्जंट आहे आता?
कवळा मेवना नाही का हो मा?
आणि त्याचं काय करायचं त्याला? कापायचं का त्याला?
पिवळा करायचा म्हणे, कापायचा का?
पिवळा करायचा हे असं असं तर मग आता त्याला हळद बिळद लागेल पिवळा करायला.
हा, पाहिलं का? मग काहीतरी ठेपा असलं तर मग तुमच्या वतीनं असलं तर सांगा एखादा.
म्हणजे पोरगी पाहिजे गेला असं म्हणा ना मग.
हा, तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं याला कुठं कापायला न्यायचं का आता ठेपा पाहायला.
नाही नाही, कापायला जगता नाही अजून, अजून होऊन द्यावं लागेल मला बी असं वाटतं.
आणि याचं लग्न करायचं का
हा, मेव नाही लहान बायकोचा भाऊ लाडका.
मामा? काय थोडा करता लग्न करता यायचं आता?
मग
काय राव करा ना. अरे काय थोड्या करता लग्न करता यायचं झालं ना आता पैसे का बरं नाना?
काय राहील त्याचं आता?
काय राहिलं
तुमचे झाले म्हणजे तुम्ही निसूर झाली आणि मावाला स्वतःशीच नाही नाही पहा कशी तरी पहा.
हा, काय आता तू? हा, काय राहील त्याचं?
याला काय गरज आहे मामा लग्नाची?
गरज नाही कर भाऊ.
लय अर्जंट हो.
लय मग मी मग म्हणलं ना, ती चालेल ना.
मामा मी काय म्हणतो,
चालन ना, पण त्याला सांगा ना.
हा,
याला हाय असं सोडा आता तुम्ही देवाला.
देवाला नका हो, बघू येडीवाकडे एखादी.
मग
आता मी त्यांना काय म्हणलो,
काय?
एक बैरी काननी,
हा बर हा
कानन बैरी, एका डोळ्याने आंधळी आहे.
हा ना हा मग मग
हा, मग चालन काय मग असं विचारलं मी.
चहा घ्या.
पाणी आणायचं, चहा घेऊन चालले आधी. काही डोकं आहे का?
या इकडे या मामा, बसा इथं. मामीला त्या जागा इथं बसा.
बरं मला बी तुम्ही जसं काय पाठ हा
या मामी पुढे या थोडे, या या पुढं.
घ्या, चहा घ्या.
घ्या चहा घ्या.
नवरदेव लय पुढं पुढं करतो हो तुमचा.
मग
हा
काय करता आता?
कुठं तरी बिट्टी गुतली म्हणजे असंच होतं आहे का नाही?
नाही भाऊ तुला घे.
नाही मला व्यसन नाही खायचं.
हा
नाही
होय अरे पा बिगर वेशनी माणूस आहे.
पाहिलं का आता?
चहा घेत नाही मी. नाही हाय चांगला आहे गाड्या मग हा.
हे तात्पुरतं सांगायला येस नाही.
नाही नाही खरंच नाही.
अहो खरंच नाही माझ्या भावाला काहीच तलप नाही.
अरे हे गुटके घाटके खातो म्हणून यांना पुरी कोण द्यायना.
हा हा
ते दुसरे खाते त्यांचा वास येतो माझ्यापाशी उभा राहिलो.
कोणाचा हा माणूस उभा राहिलो.
हा
असं बघ,
तर व्यसन असल्यावर याला काल पोरगी पाहून द्यायचं
हा
व्यसन नको ना.
म्हणजे तुम्ही जा जेलमध्ये ना आम्हाला घाला जेलमध्ये.
असं
मग मी त्यांना तेच म्हणून राहिलो, तुम्ही आज हे काळाचे ढवळे झाले ना याला कारणच आहे.
हे तुमच्या चुका आहे, या चुका आहे यांच्या.
हा आहे का नाही?
हा या अशी वागल्यामुळे
त्याच्यामुळेच मी मोठा माणूस इथं आणला. म्हणलं पका ना सारखा मोठा माणूस काहीतरी समजून सांगेन, पण मला माहित नव्हतं हे असं भानगड आहे, पण बरं झालं.
असं.
मग यांचे आहे ना.
तशात खोकतो बी लय काय त्याचं.
खोकला कोणाला येत नाही का?
हा येतो ना, पण असं फार तब्येत कशी झाली नवरदेवची?
अरे मग झुरणी लागली ना नवरदेव कवर राहते ना जवान.
हा नवरदेव म्हणतो
खोकतो म्हणजे हा ना शंभर टक्के बिड्या बिड्या ओढीत असं ना.
अरे हा
नाही राव नाही
असं
काय तलप नाही माझ्या भावाला.
वडीत तलप नाही.
असं असं असं.
कस काय तलप नाही?
कस काय मजी
आणि मग का मग अजून पिवळा आहे ना तो भाऊ कावळा.
आता नवर अहो पोरगीच भेटा तुम्ही पाय नसन काय
मग तुम्ही पाय ना चल.
हा
आहे?
हा काय हा हा
ते बरोबर आहे मामा. ते कसं राहतं माहितीये का, स्वतःच ठेवायचं झाकून लोकात पाहिजे वाकून, अशी गंमत आहे. म्हणजे मामी तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्ही तो तलब करतो करी तरी सांगा ना.
हा
आणि जावई नुसतं एवढं एवढी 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 घेतो नुसती पार नुसतं नुसतं डांगे वाडा पारा गावात.
हा हा
अहो मा भाऊ काय तुमच्या वाणी लोळा तिथं तो कुणीकड
तुम्ही एक लक्ष
पाहिलं का हे असं आहे ना ना.
हो.
आता ह्यो पा ना, मला सांगा मी लोळत असतो तर मला तुम्ही पोरगी दिली असती का? हा पा पार
असं
तेव्हा वाटत नव्हतं तुम्ही प्याता म्हणून.
पांढरा. हा
तुम्ही लग्न
फसलो आम्ही देऊन.
असं
झाल्यावर प्यायला फसले.
आखा पांढरा झाला तरी याला पोरगी भेटा नाही.
तुम्ही मला जर बोलत असतं ना मी याला पोरगीच देऊन दिली नसती.
हम्म
हा
मला माहित होतं हे पेते म्हणून.
मग तुम्हाला मग आता
तुम्ही मामा आहे नाही का?
मग
हा तुमचे
असं
तुम्ही ऐकत नाही
मामा आहे.
असं तुमचंच खरंय
मग बरोबर आहे.
आबा मी काय सांगतो ऐका, तुम्हाला आहे ना हे तलपी आहे का दारू
म्हणून तुम्हाला भेटा ना आता.
हा
गुटके घाटके जे म्हणतात ना याच्यामुळे तुम्हाला पोरी द्याय ना कोणी
हा अहो सोडून देऊ ना राव, त्याचं काय गुतलं त्याच्या पैशी, पण पोरी मिळू द्या ना.
कधी सोडणार?
सोडला आजपासून.
लगेच सोडू.
माझ्याकडे आहे भाऊ एक ठेपा राव,
काय
कोणचं ती आंधळी
पोरीच ठेपा आहे. मग ती नाही आहे, एक दुसरी आहे.
हा
कोण दुसरी आहे का?
हा हा
चालन ना, चालन पा.
चांगली चांगली आहे का?
जमन का चांगली म्हणजे रात आंधळ बघ लागलेलं आहे तिला, फक्त
चांगली कशी
मरा रात आंधळ खरूच गेली नाही ती आली.
दुसरं काहीच नाही. हा
आपण दिवसा दिसत ना.
तुम्ही पाहता बैरी, हे पाहते रात आंधळाची.
हा
नाही मग तिला फक्त
मग मी
मग कशी पावा
दिवसा
काय करायचं? बरं मिळू द्या बुवा, चाल द्या
आज गरज गरज आहे की नाही?
हा आम्हाला
चालन.
गरज
गरज आहे पा काय
हा
आहे की नाही?
काय ना
हा चालन चालन
गरज
पा कोणची काय
चालन
नाही नाही
ना पा.
आहे का?
मा तो चांगला ठेपा आहे बरं का,
चालन.
हा हा हा
चांगला ठेपा आहे आणि जमन पण. हा फक्त तिला ना रात्री बाराच्या नंतर थोडा गारका येतो, मारी ती तिथं असं चाप करणं या.
मारुती
हा थोडा गारका आहे गारका.
मारुती
का नाही नाही गाई शेजारी नाही बांधती पण नाही नाही ती त्याला सवय ती रात्री अशी बा बारा वाजता बा नाही का मारती ती चापकानं मारती.
गाई शेजारी बांधली होती काय? मारती का म्हणून? बाबा
थोडं सहन करता का दोन चार चापक?
करू भो, त्याला विलाज नाही आता,
हा म्हणजे मग असं म्हणत होईन भाऊ, आहे की नाही?
हा
आहे
असं हा.
हा पा
का नाही?
हा
पाहू ना.
तुम्ही ऐका नाही आम्हाला नका सांगू, तुम्हाला पटतं का तर पाहायला पुढं.
त्याला विलाज नाही. पटत ना. हा हा पा पा पा
असं असं.
त्याला सारं पटन आताच्या.
हा
पटन
हा पटत
हा
पटन.
पटत
सारं पटन त्याला, त्याला काय.
मसनी गावरे गेल्या ना आता काय.
पटत पटत.
हा ते आहे का पटत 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 तर पटत.
हा पटत. मग मी एक काम करू का आता, मी आंघोळ करतो.
हम्म.
काय आला मग चांगल्या कामाला वेळ लावायचा, आवरायचं
चला ना मग.
आंघोळ काय करता मग चांगल्या
चल.
मग चल ना, नका करू आंघोळ बी.
कामाला. हा
मग असं येऊ का?
अ, ब- ब- तुमच्या पायवर लक्ष्मी येईन
हा
लक्ष्मी येता आधी करंट आहे, आणखी मी करंट गेलो तर आणखी शिनाडा लांबायला बसला.
बिगर. बरं काय करायचं करा, चला.
पण या पण याची द- दाढी फिडी काढावं लागेल ना. हे काय आहे?
मी तर नाहीची गाठ घेऊ का?
कोणत्या नाही ऐंशी बापूची
नाही, हे अमोलची घेतो का द्याव का बाबाची घेऊ?
बघ कोणाची कोणा घे बाबा. हा चालेल घे
असं करा.
काय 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 काय
कातडे काढून
नायाची गाठ घेतो ना.
नाही
जामकू बाबा.
बरं आहे आता, बरं आहे तसंच. कुठं उशीर करता?
एक घेईन कासडा काढून देऊ मग तर करू
हा ते म्हाताऱ्याला दिसत नाही बोते आहे.
हा
न्यायचं का तिकडं गाडी करा.
नका मग जाऊ दे मग असंच नाही आहे की नाही बरं आहे
हा
हाय असंच बरं आहे,
मग.
चला मग
चला.
हा
चला.
आई थांबा एक गोटभर राड पिऊन घेतो.
पियाना
तुमचे लय गुळगुळ चालते बा.
लय अवघड आहे भाऊ.
फोन करून तर फार सांगितलं बरं लवकर या लवकर या, आणि इथं आल्यावर फार काय
दे.
आका तू बी आवर बरं पटकन.
हा हा
चल
ये सकाळी आला नाही मड माय भाऊजी सकाळ सकाळी, म्हणून ते एवढा राडा लांबलाय.
चालेल.
चला चला मग, चला लवकर चला चला.
चला. यावर.
असं खाली काय हेच तरी करत राहते.
आधीच तरी नाही आता काय सांगायचं तुम्हाला, गुतली गंमत.
मी कधी आता कधी कपडे घालतो.
चला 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 आवरा बरं पटकन
हा घाला कपडे घाला.
चला आवरा.
हा लगेच.
पटकन पटकन आवरा, पटकन आवरा.
हा चला.